नमस्कार, gruhavishnukitchenमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. सध्या आपण पाहतोय मकरसंक्रांत विशेष काही निवडक रेसिपीज. आज आपण पाहतोय तिळाची कुरकुरीत चिक्की, ते देखील चिक्कीचा गूळ न वापरता. आपण पाहिलेल्या पद्धतीप्रमाणे जर का तुम्ही तिळाची चिक्की केलीत ना तर तुमची चिक्की अजिबात दातांना चिकटणार नाही, कटकन तुटेल. अगदी तुम्ही पहिल्यांदाच करणार असाल तरीही. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. करायला सोपी, पटकन तयार होणारी, कटकन वाजणारी तिळाची कुरकुरीत चिक्की. तिळाची चिक्की करण्यासाठी इथे आपल्याला शंभर ग्रॅम पांढरे तीळ घ्यायचे आहेत. मी इथे पॉलिश केलेले पांढरे तीळ घेतले, तुम्ही गावरान देखील वापरू शकता. शंभर ग्रॅम तिळासाठी आपल्याला शंभर ग्रॅम बारीक चिरून घेतलेला काळा सेंद्रिय गूळ घ्यायचा आहे. गूळ आपल्याला साधाच घ्यायचा आहे, चिक्कीचा घ्यायचा नाही आहे. दोन चमचे साजूक तूप घ्यायचे आणि एक चमचा वेलची सुंठ जायफळ पूड घ्यायची आहे. आता गॅसवर आपल्याला एक कढई गरम करण्यासाठी ठेवायची आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये पांढरे तीळ घालायचे आणि हे पांढरे तीळ आपल्याला मंद आचेवर रंग बदलेपर्यंत एकसारखे परतत राहायचे. लक्षात ठेवा, तीळ आपल्याला खूप काळजीपूर्वक भाजायचे, तर अजिबात घाई करायची नाहीये. तीळ थोडे जरी करपले ना तर मग आपली चिक्की कडवट लागेल. अगदी चार पाच मिनिटांमध्येच तिळांनी रंग बदलायला सुरुवात केली आहे. तीळ तडतड देखील वाजू लागलेले आहेत. याचा अर्थ आपले तीळ अगदी खमंग खरपूस भाजले गेलेत. आता हे तीळ आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचे आणि पूर्णपणे थंड करण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचे. आता आपल्याला ज्यावर तिळाची चिक्की सेट करायची त्या पोळपाटाला आणि लाटण्याला अशा प्रकारे साजूक तूप लावून घ्यायचे, म्हणजे मिश्रण पोळपाटाला आणि लाटण्याला चिकटणार नाही. तुम्हाला चिक्की सेट करण्यासाठी ताट वापरायचं असेल तर तुम्ही स्टीलचं ताटही वापरू शकता किंवा मग यापैकी काहीच वापरायचं नसेल तर बटर पेपरवर डायरेक्ट तुम्ही चिक्की सेट करू शकता. परंतु लाकडाच्या पोळपाटावर देखील चिक्की व्यवस्थित सेट होते, मिश्रण अजिबात पोळपाटाला चिकटत नाही, सहज चिक्क्या सुटतात. आता याच गरम कढईमध्ये आपण चिक्कीचा पाक तयार करायला घेऊया. त्यासाठी आपल्याला कढईमध्ये दोन चमचे साजूक तूप घालायचे. साजूक तूप वितळलं की यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे, एक टेबलस्पून पाणी देखील घालायचं आहे आणि आता आपल्याला हा गूळ मंद आचेवर विरघळेपर्यंत एकसारखा हलवत राहायचा आहे. लक्षात ठेवा, आपल्याला फक्त एक टेबलस्पूनच पाणी घालायचं आहे. गूळ वितळताना त्यातील पाणी उडून जातं आणि गूळ करपण्याची शक्यता असते, म्हणून आपल्याला एक टेबलस्पून पाणी घालायचं आहे. अगदी तीन चार मिनिटांमध्येच आपला गूळ पूर्णपणे वितळला आहे. जरी गूळ वितळला असला ना तरी आणखी दोन मिनिटं हा गूळ आपल्याला असाच हलवत राहायचा आहे. हे पहा, दोन मिनिटांनंतर आता आपल्या गुळाला उकळी यायला सुरुवात झाली आहे. दोन मिनिटांनंतर एका प्लेटमध्ये पाणी घ्यायचे आणि या गुळाच्या पाकाचे आपल्याला दोन तीन थेंब या पाण्यामध्ये घालायचे आहेत आणि हा पाक आपल्याला गोळा करायचा आहे. हे पहा, आपला पाक गोळा होत नाहीये, पाण्यामध्ये विरघळलाच जातोय. याचा अर्थ आपला पाक अजूनही तयार झालेला नाहीये. इथून पुढे आणखीन तीन चार मिनिटं हा पाक आपल्याला मंद आचेवर एकसारखा हलवत राहायचा आहे. तीन चार मिनिटांनंतर पाकाचा रंग बदललाय आणि पाक आणखी दाट झालाय. आता पुन्हा पाकाचे तीन चार थेंब पाण्यामध्ये घालायचे आणि ते गोळा करायला सुरुवात करायची आहे. आता मात्र आपला पाक गोळा होतोय. हे पहा, आपल्या पाकाची गोळी झाली आहे. तयार झालेली ही गोळी आपल्याला एका वाटीमध्ये टाकून पाहायची आहे. तिचा टणकन असा आवाज यायला हवा. यालाच गोळीबंद पक्का पाक असं म्हणतात.
हे पहा, आपल्या पाकाच्या गोळीचा टणकन असा आवाज येतोय, याचा अर्थ आपला पक्का गोळीबंद पाक तयार झाला आहे. चला, पाकाच्या गोळीचा टणकन आवाज आला याचा अर्थ आपली चिक्कीसुद्धा कुरकुरीत होणार हे नक्की. आता मात्र मध्ये अजिबात वेळ वाया घालवायचा नाहीये आणि यामध्ये आपल्याला आपण भाजून थंड केलेले पांढरे तीळ घालायचे आहेत आणि ते या पाकामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. मिक्स झाल्यानंतर हे दोन्ही जिन्नस आपल्याला एक मिनिटभर मंद आचेवर असेच परतत राहायचे आहेत. एका मिनिटानंतर यामध्ये आपल्याला वेलची सुंठ जायफळ पूड घालायची आणि ती सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. हे पहा, आपलं मिश्रण गोळा व्हायला सुरुवात झालेली आहे. याच्यापेक्षा घट्ट आपल्याला हे मिश्रण करायचं नाहीये. गोळा झालेलं हे मिश्रण आपल्याला आपण साजूक तूप लावलेल्या पोळपाटावर घालायचं आहे आणि आता इथून पुढील सगळी क्रिया आपल्याला पटपट पटपट करायची, अजिबात मध्ये वेळ वाया घालवायचा नाहीये. परंतु मिश्रण कडक होते की काय असं समजून अजिबात गोंधळून जायचं नाहीये. कढईतलं सगळं मिश्रण सुद्धा अगदी व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. हाताला थोडंसं पाणी लावायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला तळहाताच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं थोडंसं पसरवून घ्यायचं आहे, स्प्रेड करून घ्यायचं आहे, अगदी थोडंसं. दोन ते तीन मिनटं थांबायचं आहे. मिश्रण थोडंसं कोमट होईल आणि मग कोमट झाल्यानंतर हे मिश्रण आपल्याला लाटण्याच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं हळूहळू लाटून घ्यायचं आहे. आपल्याला चिक्की किती पातळ किंवा किती जाड हवी आहे ना, त्या थिकनेसप्रमाणे आपल्याला हे मिश्रण लाटून घ्यायचं आहे. मिश्रण थोडंसं लाटून झाल्यानंतर आता मात्र आपल्याला पोळी लाटतो त्याप्रमाणे हे मिश्रण लाटायचं नाही आहे, तर आपण पापड कसे लाटताना खेचून घेतो आपल्याकडे त्या पद्धतीनं हे मिश्रण आपल्याला लाटण्याच्या साहाय्यानं हळूहळू खेचून घ्यायचं आहे. हो, परंतु अगदी हलक्या हातानं. जसजसं आपण हे मिश्रण लाटत जातो, स्प्रेड करत जातो, तसतसं हे मिश्रण कोमट होत जातं. हे पहा, आपल्या मिश्रणाची गोल गरगरीत पातळ अशी पोळी लाटून झालेली आहे. तुम्ही चौकोनी देखील लाटून घेऊ शकता. पाहिलं ना तुम्ही, आपलं मिश्रण लाटण्याला अजिबात चिकटलं नाहीये, कारण मिश्रण पोळपाटावर ओतल्यानंतर आपण दोन ते तीन मिनिटं थांबलो होतो, त्यानंतर मिश्रण लाटायला सुरुवात केली आहे. जर लगेचच लाटायला सुरुवात केली असती ना तर नक्कीच मिश्रण फसकलं असतं आणि लाटण्याला चिकटलंही असतं. पोळी लाटून झाल्यानंतर देखील आपल्याला दोन तीन मिनिटं थांबायचं आहे आणि मग पिझ्झा कटरला आपल्याला साजूक तूप लावून घ्यायचं आहे आणि पिझ्झा कटरच्या साहाय्यानं आपल्याला पाहिजे त्या आकाराच्या पाहिजे त्या शेपच्या वड्या कापून घ्यायच्या आहेत. मी त्या चौकोनीच वड्या कापून घेणार आहे. तुम्ही डायमंड शेपच्या म्हणजेच कापणीच्या आकाराच्या, काजू कतलीच्या आकाराच्या देखील वड्या कापू शकता. पाहताना तुम्ही आपलं मिश्रण कसं व्यवस्थित कट होतंय. दोन तीन मिनिटांपेक्षा जास्त वेळ आपण थांबलो असतो ना तर मिश्रण अगदी घट्ट झालं असतं, कडक झालं असतं, मिश्रणाच्या वड्याच कट करता आल्या नसत्या. ही चिक्की करताना काही गोष्टी मात्र आवर्जून लक्षात ठेवा. पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे चिक्कीची तीळ भाजण्यापासून ते अगदी मिश्रण तयार होण्यापर्यंतची सगळी प्रक्रिया आपल्याला मंद आचेवरच करायची आहे. कुठेही गॅस आपल्याला मोठा किंवा मध्यम करायचा नाही आहे. पांढरे तीळ अजिबात करपू द्यायचे नाही आहेत, करपले तर मग आपली चिक्की कडवट लागेल. आणि पाक आपल्याला अगदी पक्का तयार करून घ्यायचा आहे, म्हणजे पाकाची गोळी तयार झाल्यानंतर ती वाटीत टाकायची, म्हणजे तिचा टणकन आवाज येईल आणि ती गोळी लांबवल्यावर तोडली ना तर तिचा कटकन आवाज यायला हवा, म्हणजे आपला पाक पक्का तयार झाला असं समजायचं. आणि ही गोळी लांबवली असता लांबली, कटकन तुटली नाही तर समजायचं आपली चिक्की दाताला चिकटणार आहे, ती कटकन वाजणार नाहीये, कुरकुरीत होणार नाहीये. म्हणजे काय, गोळीचा टणकन आवाज यायला हवा आणि गोळी लांबून ती तोडल्यानंतर तिचा कटकन आवाज यायला हवा.
पाहिलेत ना, आपलं मिश्रण हाताला अजिबात चिकटत नाहीये. आपल्या चिक्कीच्या मिश्रणाला चौकोनी कट देऊन झालेले आहेत. आता हे मिश्रण म्हणजे ही चिक्की आपल्याला किमान दोन ते तीन तास थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायची आहे. जर तुमच्याकडे थंड करण्यासाठी एवढा वेळ नसेल तर या पोळपाटाच्या वड्यांवर झाकण ठेवायचं आहे आणि हा पोळपाट फ्रीजमध्ये अर्धा तास ठेवून द्यायचा आहे, म्हणजे वड्या पटकन थंड होतील. आपल्या वड्या पूर्णपणे थंड झाल्यात. आता थंड झालेल्या या वड्या आपल्याला पोळपाटापासून वेगळ्या करून घ्यायच्यात. हे पहा, उलटण्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने आपल्याला त्या मोकळ्या करून घ्यायच्या. पाहिलं ना, आपल्या वड्या पोळपाटापासून कशा पटकन वेगळ्या होतात, अजिबात चिकटलेल्या नाहीयेत. आपल्या सगळ्या वड्या पोळपाटापासून वेगळ्या करून झालेल्या आहेत, सोडून झालेल्या आहेत. पाहताना तुम्ही आपली एकही वडी पोळपाटाला चिकटली नाहीये. आपला पाक अगदी परफेक्ट तयार झाला होता. जर आपला पाक परफेक्ट तयार झाला नसता, म्हणजे गोळीबंद पक्का पाक तयार झाला नसता ना, तर वड्या पोळपाटाला चिकटल्या असत्या, चिवट झाल्या असत्या. आता यातील एक वडी मी तुम्हाला तोडून दाखवतो. पहा बरं कसा कटकन आवाज येतोय. ऐकलात ना आवाज? झाली ना कुरकुरीत? आता ही चिक्की दातांना चिकटणार नाही. याआधी देखील आपण मकर संक्रांत विशेष तिळाचे मऊ लाडू, तिळाचे कुरकुरीत लाडू, गुळपोळी, कांदा लसूण विरहित भोगीची भाजी आणि भोगीचा मसाले भात या रेसिपी पाहिल्यात. या रेसिपी जर तुम्ही अजूनही पाहिल्या नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, त्या जरूर पहा. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे तिळाची चिक्की करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnu kitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.